मंगळवार दिनांक 22 एप्रिल सायंकाळी माध्यमांमधून बातम्या येऊ लागल्या. काश्मीरमध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाल्याच्या बातमीनं संपूर्ण देश हादरला. धक्कादायक गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांना गोळ्या घातल्याची माहितीही प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली आहे. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाममधील मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या बैसरण भागात आतंकवाद्यांनी हा भ्याड हल्ला केलाय. या हल्ल्यात आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू झाला असून 20 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. पर्यटनाचा हंगाम ऐन भरात असताना झालेल्या या हल्ल्यात Maharashtra तील 6 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान या हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीनं श्रीनगरमध्ये दाखल झालेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातील नेत्यांनी पर्यटकांवर झालेल्या या भ्याड हल्ल्याचा निषेध केलाय. या हल्ल्यामागं दहशतवाद्यांना स्थानिकांकडून मदत मिळाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मंगळवारी पहलगामच्या बैसरण खोऱ्यात दुपारी नेमकं काय घडलं, हा हल्ला कुणी घडवून आणलाय, या सगळ्याविषयी माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत राहुल धुलप. गेल्या 25 वर्षात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यांमध्ये पर्यटकांवर झालेला हा पहिलाच हल्ला आहे. यावेळेस दहशतवाद्यांनी क्रौर्याची परिसीमा ओलांडत पहिल्यांदाच पर्यटकांना टार्गेट करून गोळीबार करत हल्ला केलाय. कलम 370 हटवल्यानंतर काश्मीरमधील आतंकवाद कमी झाल्याचं बोललं जात होतं. पृथ्वीवरील स्वर्ग अशी ओळख असणाऱ्या जम्मू काश्मीरमध्ये यंदा फिरस्तीला येणाऱ्या टुरिस्टची संख्याही वाढली होती. अशातच आता मंगळवारी पहलगाम शहरापासून 6 किलोमीटरवर असणाऱ्या बैसरण भागात दहशतवाद्यांनी हा भ्याड हल्ला घडवून आणलाय. आक्रोश, किंकाळ्या आणि बंदुकींच्या गोळ्यांच्या आवाजानं हा सगळा परिसर हादरून गेलाय. काश्मीरमधील गेल्या 6 वर्षांमध्ये झालेला हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला असल्याची माहिती आहे. मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या पर्यटकांवर बैसरण टेकडीवरून खाली उतरून आलेल्या दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करत हल्ला केला. पोलिसांच्या गणवेशात आलेल्या अतिरेक्यांनी धर्म विचारून विशेषतः Hindu पर्यटकांना लक्ष्य करण्यात आल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात प्रचंड गोंधळ उडाला. मात्र येथे जाण्यासाठी अरुंद वाट असल्यानं आणि आसपास मोकळं मैदान असल्यामुळं पर्यटकांना आडोसा घेण्यासाठी संधी मिळाली नाही. घटनेची माहिती मिळताच लष्कर, CRPF आणि पोलिसांची पथकं बैसरण येथे पोहोचेपर्यंत अतिरेकी गोळीबार करून पळून गेले होते. त्यांच्या शोधासाठी सुरक्षा यंत्रणांची पथकं 4 देशांना तैनात करण्यात आल्याची माहिती आहे. पाकिस्तानची दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाची हस्तक असलेल्या the resistance front अर्थात TRF या संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. दरम्यान या हल्ल्यात Maharashtra तील 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. या मृतांमध्ये डोंबिवली येथील अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी यांचा समावेश आहे. तर पनवेलमधील दिलीप देसले, पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचाही या हल्ल्यात निष्पाप बळी गेलाय.
या हल्ल्यात वाचलेल्या आणि आपल्या कुटुंबियांना गमावलेल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या हल्ल्याचा थरार मन सुन्न करणारा आहे. प्रत्येकाचा धर्म बघून ते Hindu आहेत याची खात्री झाल्यावरच त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. या हल्ल्यात मृत पावलेले कर्नाटकचे व्यापारी मंजुनाथ यांना अतिरेक्यांनी आधी धर्म विचारला आणि नंतर गोळ्या झाडल्या. दहशतवादाला धर्म असतोच हे सिद्ध करणारी ही घटना आहे. हल्ल्यानंतर त्यांच्या पत्नी पल्लवी यांनी भयावह प्रसंगाची माहिती देताना सांगितलं, आम्ही 19 एप्रिलला इथे फिरायला आलो होतो. सुरुवातीचे 2 दिवस सगळं काही व्यवस्थित होतं, पण मंगळवारी दुपारी माझ्या मुलाला काही स्नॅक्स खायचे होते, त्यामुळे माझे पती मंजुनाथ ते आणण्यासाठी दुकानात गेले होते. तेव्हा काही वेळानं आम्हाला बंदुकीतून गोळी झाडल्याचा आवाज आला. पोलिसांकडून काही टेस्ट घेतल्या जात असतील असं सुरुवातीला आम्हाला आवाज ऐकून वाटलं, पण नंतर पळा पळा असा पर्यटकांचा एकच गोंधळ आम्हाला ऐकू येऊ लागला. मी बाहेर जाऊन बघितलं तेव्हा माझे पती मंजुनाथ हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तेव्हा त्यांच्या बाजूला काही दहशतवादी सुद्धा होते. यानंतर मी त्यांना मलाही मारून टाकण्यास सांगितलं. तेव्हा त्यातील एक जण माझ्याकडे वळला आणि मला म्हणाला, जा, तुला नाही मारत, जाऊन सांग मोदींना इथे काय काय झालं. पुण्यातील पर्यटक आसावरी जगदाळे यांनीही या हल्ल्याचा थरारक प्रसंग सांगितलाय. गोळीबार झाल्यानंतर आम्ही भीतीनं तंबूत शिरलो. त्यांनी माझे वडील संतोष यांना पकडलं आणि तुम्ही Hindu आहात की मुस्लिम असं विचारलं. कुराणातील काही ओळी म्हणण्यास सांगितलं. त्यांनी जेव्हा त्या म्हणण्यास नकार दिला तेव्हा त्यांच्या डोक्यात, पाठीत व कानात गोळ्या घातल्या. वडिलांवर गोळ्या झाडल्यानंतर त्यांनी शेजारी असणाऱ्या माझ्या काकांवरही गोळ्या झाडल्या. तसेच तुम्ही मोदींना पाठिंबा देता असं सांगत त्यांनी या गोळ्या झाडल्याचं आसावरी यांनी सांगितलंय. तर पनवेल येथील निसर्ग ट्रॅव्हल्स कंपनीच्या माध्यमातून 39 पर्यटकांचा एक ग्रुप या पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या गोळीबारात सापडला. यात नवी पनवेल येथे राहणारे दिलीप देसले यांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तसंच सुबोध पाटील आणि त्यांच्या पत्नी माणिक हे दाम्पत्य देखील जखमी झाले आहे. माणिक यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना श्रीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या हल्ल्यात 26 वर्षीय नौदल अधिकारी विनय नरवाल यांचा देखील मृत्यू झालाय. विनय हे नौदलातील लेफ्टनंट पदावर कार्यरत होते. कोचीला त्यांचं पोस्टिंग झालं होतं. तर 7 दिवसांपूर्वीच म्हणजे 16 एप्रिलला त्यांचं लग्न झालं होतं. 19 एप्रिलला रिसेप्शन पार पडल्यानंतर विनय आपली पत्नी हिमांशीसह काश्मीर येथे फिरायला आले होते. त्यावेळी दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पत्नी हिमांशी यांनी सांगितलं की मी माझ्या पतीसह भेळ खात होते, त्यावेळी एक माणूस तिथे आला आणि त्याला विचारलं की तू मुस्लिम आहेस का? त्यावर विनय नाही म्हणाले. त्यानंतर त्या दहशतवाद्याने विनयवर गोळ्या झाडल्या. विनय नरवाल यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या पत्नीला जब्बर धक्का बसलाय. आपल्या पतीचा मृतदेह मांडीवर घेऊन मूक टाहो फोडणाऱ्या हिमांशी यांचा समाज माध्यमांवर असलेला फोटो हा हृदय पिळवटून टाकणारा आहे. या हल्ल्यात काहींनी आपला नवरा गमावलाय तर काही तरुणांना आपले प्राण गमवावे लागलेत. या हल्ल्यात प्रत्येकाचा धर्म विचारून ते Hindu आहेत का याची खात्री करून मारण्यात आले. त्यामुळे आता या हल्ल्यानंतर दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणण्याची हिंमत कुणीही करू शकणार नाहीये.
हिंसेला धर्माचं लेबल लावून निष्पापांचे बळी घेणाऱ्या या अशा इस्लामी आतंकवाद्यांविरोधात कठोर कारवाई होणं हे आवश्यक आहे. त्यामुळे केंद्र सरकार आता या विरोधात कोणतं पाऊल उचलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. या हल्ल्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.